हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आता ना माझं सकाळचं सगळी कामं आवरले आहेत, फरशी, कपडे, नाश्त्याची भांडी सगळं आवरलं आहे. आणि चला म्हटलं आज मुलांना थोडं खाली घेऊन जाते खेळायला. कुणाला लागले त्यामुळे दोन तीन दिवस तर त्याला थोडंसं जपायला पाहिजे, कारण परत पडला तर आणि परत लागेल. तर म्हटलं चल मीच येतो घेऊन थोडा वेळ खाली. आणि आता अर्णवच्या पण सुट्ट्या संपत आल्या आहेत. अर्णवच्या आता दोन दिवसानं स्कूल ओपन होतील. त्याला दहा पंधरा दिवस सुट्ट्या होत्या एक्झाम झाल्यानंतर. आता रिझल्ट वगैरे लागला आणि सी बी एस पॅटर्न असल्यामुळे ह्यांचं कसं एप्रिलमध्ये स्कूल ओपन होतात आणि परत त्यांना मे जूनमध्ये परत सुट्ट्या लागतील. तर त्याच्या आता दोनच दिवस सुट्ट्या राहिल्यात आणि तो मला रोज म्हणतो मम्मा माझ्यासंग बॅडमिंटन खेळ ना, पण घरात कामं एवढी असतात तर मला वेळच मिळत नव्हता. आज फौजींचा उपवास आहे, आज शनिवार आहे, तर थोडंसं स्वयंपाकाला आज सुट्टी आहे. मुलांना मी फक्त भात वगैरे बनवीन. सकाळी आलू पराठे बनवून दिले होते तर छान त्यांनी पोटभर खाल्ल्यात. दुपारी फक्त भात वगैरे बनवीन. तर म्हटलं चला जाऊया आपण. आणि आता दोघं पण खूप खुश झाली की मम्मा येते आमच्याबरोबर खाली खेळायला, कारण मुलांना असं वाटतं, मुलांना म्हणजे फौजींच्या बरोबर पण खेळायला खूप छान वाटतं. फौजींसंग वाटतं बॅडमिंटन खेळावं, फुटबॉल खेळावा, परत बॅट बॉल खेळावं. पण फौजींना एवढा टाईम कुठं असतं की खेळण्यासाठी वगैरे. कधी कधी घेऊन जातात पार्कमध्ये, पण एवढं टाईमच नसतं त्यांना. चला म्हटलं अर्णव परत स्कूलला गेल्यानंतर वाईट वाटेल की तो म्हणायचा मम्मा माझ्यासोबत खेळ खेळ, मी माझ्या कामामध्ये बिझी, कारण घरात कामं पण खूपच असतात. चला आज थोडं स्वयंपाक कमी आहे तर थोडा वेळ त्यांच्याबरोबर खेळते. चला खाली बघा इथं अर्णव रेडी झाला आहे सगळं घेऊन आणि खूप एक्सायटिंग झाल्यात मुलं की नाही का मम्मा सोबत खेळायला येत्या. इथं कृणाल पण आहे. कृणालची तब्येत थोडी ठीक आहे आता, जास्त काही त्रास वगैरे नाही त्याला, छान आहे. चला तर मग जाऊया. आज आणि छान कडक ऊन पडलंय. काल थोडा पावसाचं वातावरण होतं दिवसभर, रात्रभर पण पाऊस होता, पण आज सकाळपासून ना छान असं ऊन पडलंय. चला मग मुलांना घेऊन जाऊया आणि बघूया काही काय करतायत. थोडा वेळ ना अर्धा तास तरी जाते. तर साडे अकरा वाजले, बारापर्यंत. बारा नंतर येऊन मला फौजींसाठी वरी वगैरे बनवायचे आहे. आमच्यासाठी पण स्वयंपाक थोडा भात वगैरे बनवायचा आहे. भात मी भाज्या वगैरे घालूनच बनवीन, कसं मुलांना तसा तसला भात आवडतो तर खाऊन घेतील. चला मग जाऊया. चला रे बाबा, या ते घेऊन या, टाकू नका, ठीक आहे, व्यवस्थित आहे. त्याच्यात ते फुल आहे का खेळायला? कशामध्ये आहे ना पक्का? चला तर मग जाऊ, चला मग जाऊया. दार लावून ये, मी मी कुणाल जातो पुढं. कुणाल ये बा, दरवाजावर लावून ये, ये बा, अडकायला येते का? आणि आता ना थोडी थंडी कमी झाली, त्यामुळे मुलांना पण हाफ कपडे वगैरे घालायला सुरुवात केली, कारण थोडी थोडी गरमी वाजते आता, म्हणजे गरमी वाटायला लागली. तर म्हटलं ये बाबू.
आणि आता इथं आम्ही खाली आलो होतो खेळण्यासाठी, तर म्हटलं चला ते रॅकेट वगैरे आहेत ना ते बॅगमधून घेऊन घे म्हणजे काढून घेते, त्याच्यानंतर छान असं खेळूया. आणि आता इथं कुणाल बघा आल्या आल्या लगेच मातीमध्ये खेळायला सुरुवात केलं. त्याला ना इथं खाली आल्यानंतर मातीमध्ये खेळायला खूपच आवडतं. आणि आता इथं आम्ही खेळायला सुरुवात केली. आज हलका म्हणजे जास्त कडक ऊन नव्हतं, थोडंसं म्हणजे नॉर्मलच होतं. आज काही इथं अजून गरमी वगैरे जास्त सुरू झाली नाही, त्यामुळे वातावरण छान आहे. ना थंडी वाजत आहे ना गरमी वाजत आहे, छान असं वातावरण आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर खूप अशी गरमी आहे, पण इथं ना एवढी काय अजून गरमी सुरू नाही झाली, मस्त वातावरण आहे. आणि इथं इथं कुणाल शूटिंग घेत होता. त्याच्यानंतर कुणालला मी म्हटलं थोडं आमचं शूटिंग घे, तर बघा त्यानं कसं शूट घेतलं. आणि आम्ही इथं खेळण्यासाठी एवढे एक्सायटिंग होतो. आणि अचानक ना आमचा कॉक आहे ना त्या पलीकडल्या मराठी ताई आहे त्यांच्या बिल्डिंगच्या आतमध्ये गेला आणि तो एवढा वरती गेला होता की त्या ताईंना पण काढता येईना. म्हटलं किती खुश होऊन आलो होतो आम्ही खाली खेळण्यासाठी आणि हे काय झालं. आणि अर्णव पण खूप नाराज झाला होता, कारण असं तर म्हणतो रोज मम्मा तू चल चल, आणि एवढं मी पण घरातलं आवरलं, एवढ्या हे ना आलो आणि खाली आल्यानंतर हे असं झालं, खूप वाईट वाटलं. आणि तो कॉक एवढा वरती गेला होता की आम्हाला काढता पण येत नव्हता आणि घरात फौजी वगैरे कोण नव्हतं, तर काढणार तरी कोण. तर म्हटलं चला काही हरकत नाही, अर्णवला म्हटलं चला आता राहून दे, जाऊया आपण घरी. आणि आता इथं बघा हे छोटं बाळ आहे ना त्या मराठी ताईंचं आहे, ते इथं खेळायला आलं होतं. तर छान आता अर्णव त्याच्यासोबत खेळत होता. आणि अर्णवला कसं आता सगळे लहानच आहेत आणि इथं अर्णव आणि त्याचा एक दोस्त आहे, दोघंच मोठे आहेत, तर लहान मुलं जास्त असतात. तर अर्णवला काही खेळायचं काही सुचत नाही, तर म्हणूनच माझ्या मागं लागतो, चल माझ्यासोबत खेळायला. आणि त्याला आता खूप वाईट वाटलं होतं, तर काय करणार आता. आणि कॉक तर वरती गेलाय, तर मग करायचं तरी काय, कसं खेळणार, बिना कॉकचं तर खेळूच नाही शकत. आणि त्याच्यानंतर आता इथं वरती आली मी, मी म्हटलं अर्णवला तू बस थोडा वेळ खाली, खेळ इकडं तिकडं थोडंसं. आणि आता इथं मी खाली आली आणि सॉरी वरती आली. आणि वरती आल्यानंतर मला वरी वगैरे बनवायची होती, वरी छान अशी भाजून घेतली. त्याच्यानंतर ना थोडंसं तेल वगैरे टाकलं, तेलामध्ये हिरवी मिरची टाकली आणि बटाटे वगैरे ना छान असं खिसून सॉरी चिरून घेतले होते, ते पण छान बटाटे वगैरे भाजून घेतले. त्याच्यानंतर त्याच त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे पण टाकलं, ते पण शेंगदाण्याचं कूट वगैरे छान भाजून घेतलं, थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार. आणि पाणी वगैरे बघा गरमच केलं होतं, गरम गरम पाणी टाकलं त्याच्यामध्ये. आणि थोडंसं आता म्हटलं पाण्याला उकळी येऊन दे, त्याच्यानंतर वरी वगैरे टाकता येईल. आणि आता इथं वरीभर खाण्यासाठी दही आणलं होतं, पण दही कसं वरीमध्ये व्यवस्थित हे होत नाही, तर म्हटलं थोडं ताक वगैरे बनवावं, जास्त पण पातळ बनवलं नव्हतं, छान असं घट्ट घट्टच बनवलं होतं.
दुपारचा स्वयंपाक वगैरे झाला आणि मी आणि मुलांनी खाऊन घेतलं. आमच्यासाठी आम्ही फक्त म्हणजे नाही का भाज्या वगैरे टाकून भात छान बनवला होता. फौजींसाठी खिचडी वगैरे बनवून ठेवल्या, पण फौजी काय अजून आले नाहीत. आता दीड वाजलेत, माहीत नाही आज लेट झाला असेल. आणि आज मुलांनी ना दूध पण पिलं नव्हतं, आलू पराठे दिले होते सकाळी, तर त्यांना कसं पोट भरतं. तर म्हटलं चला राहून दे, आता गरम गरम भात बनवला, दोघांना खाण्यासाठी दिला. छान आता दोघांचं खाऊन झालंय, बसलं तर आता काहीतरी खेळत. आता चला म्हटलं भांडी वगैरे सगळे क्लीन करतो.
कारण भांडी खूपच आहेत, दोन दोन कढई, एका कढईमध्ये आम्हाला बनवलं, त्याच्यानंतर फौजींचं वेगळं. मी भात काय केला आधी नॉर्मल शिजवून घेतला आणि त्याच्यानंतर सगळ्या भाज्या थोड्याशा फ्राय करून ब त्या भातामध्ये टाकल्या, तर असं मुलं खात आहेत. म्हटलं चला थोडंसं होतं पण मुलांना आवडते म्हटलं तसाच भात बनवला. असं काय कसं आलू पराठे खाल्ल्यामुळे त्यांना कसं जास्त हेवी झालं होतं. झालं आता आमचं जेवण वगैरे, फौजी येतील तेव्हा जेवतील. चला आता पटपट भांडे वगैरे घासून घेतो आणि नंतर बघते काय काय कामं आहेत ती. चला तर मग.
आणि चला तर आता भांडी वगैरे साफ करून घेतो, कारण आमचं माझं आणि मुलांचं वगैरे जेवण झालं होतं, तर म्हटलं आहे तर भांडी तोपर्यंत साफ करूया. फौजी काय अजून आले नव्हती, फौजी थोड्या वेळाने येतील, तोपर्यंत ही सगळी भांडी वगैरे क्लीन करतो, नंतर बाकीचे आहे ती नंतर करता येतील. आणि आज एका कढईमध्ये वरी बनवली होती नाही, एका कढईमध्ये ना आम्ही भात वगैरे फोडणी दिला होता भाज्या वगैरे घालून, तर दोन दोन कढई पडल्यात. चला पटपट आता सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेतो आणि नंतर बोलतो.
आणि चला आता किचन वगैरे सगळं क्लीन झाली, भांडी वगैरे क्लीन केली, सगळं क्लीन झालं आणि फौजी पण आलेत. आता फौजींना मी इथं ठेवले प्लेटमध्ये झाकून खिचडी, म्हणजे वरी बनवली होती, फौजींना आता देते आणि त्याच्यानंतर थोडासा आराम करेन आणि नंतर मग कपडे वगैरे आणायचे आहेत खालून, अजून सुकलेले नाहीत, थोड्या वेळाने सुकतील, नंतर आणीन मी. चला तर आता फौजींना जेवायला देते. आणि मग
आणि आता संध्याकाळी चार वाजले होते, जेवण वगैरे झालं, त्यानं थोडा आराम केला. आणि आता इथं फौजींना जायचं होतं परत ड्युटीला, तर म्हटले मी म्हटलं चहा वगैरे बनवतो, उपवास आहे, तर म्हटले चहा वगैरे नको, कारण अजून बाहेर ऊन होतं तर मन होत नाही आता चहा वगैरे प्यायला ना, थोडंसं गरमी सुरू झाली आहे. तर ते ताक होतं ना थोडं शिल्लक होतं, त्याच्यामध्ये थोडंसं आणि पाणी घालून जास्त असं पातळ बनवलं. साखर वगैरे मी मिक्सरला बारीक करून ठेवली होती, थोडंसं मीठ वगैरे टाकलं आणि छान अशी लस्सी टाईप बनवलं. आणि फौजींना आता चला घेऊन म्हणजे देते त्यांना, तर छान वाटेल थोडं त्यांना.
आणि चला तर आता थोडंसं ना स्वयंपाकाची तयारी करते. आज फौजींचा शनिवार आहे, तर म्हटलं थोडं लवकरच स्वयंपाक करावा. आणि कधी कधी नाईट ड्युटी पण असते, माहीत नाही, काय सांगितलं नाही. तर आज मला संध्याकाळी राजमा बनवायचा आहे. तर राजमा मी सकाळी भिजत घातला होता, तर आता छान भिजलाय तो. तर ह्याच्यात कुकरमध्ये लावलाय, त्याला मी चार पाच शिट्ट्या देईन. थोडंसं मीठ टाकलंय त्याच्यामध्ये आणि त्याला शिट्टी द्यायला ठेवलंय. आणि इथं मला मसाला पण बनवायचा आहे. तर कांदा एक घेतलाय, एक टॅमॅटो घेतला, दोन हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या दोन मोठ्या मोठ्या पाकळ्या घेतल्या, थोडासा आल्याचा तुकडा. हे सगळं मला छान कट करायचं बा आणि मिक्सरला बारीक करायचं आहे, भाजायचं थोडंसं आणि मग मिक्सरला बारीक करायचं. चला तर थोडंसं लागते कामाला, थोडाफार स्वयंपाक बनवून ठेवीन आणि मग नंतर मुलांना घेऊन थोडं बाहेर पण जावं लागतं. तर म्हटलं चला थोडीशी तयारी करते आणि नंतर जाईन मी. चला तर लागूया आता कामाला.
आणि आता ना माझा मसाला वगैरे बघा बनवून झालाय. ह्याच्यामध्ये तेच कांदा, टमॅटो, मिरची आणि ते सगळं होतं ते मिक्सरला बारीक केलं, थोडंसं गरम केलं म्हणजे फ्राय केलं, सगळं मिक्सरला बारीक करून ठेवले. राजमा इथं आपला उकडून झालाय. आणि आता मुलांना थोडीशी खीर करतो, कारण आज दुपारी त्यांना नुसता भातच दिला होता, चपाती वगैरे काही बनवली नाही, तर म्हटलं थोडं वेगळं काहीतरी आता खीर बनवून देते. आणि आज दूध न देण्यापेक्षा खीरच देईन त्यांना मी. तर चला म्हटलं खीर बनवूया. आणि खिरीसाठी गरा आणि थोड्याशा शेवाळ्या मी भाजून घेतल्यात. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्हाला राजमाचा व्हिडिओ ना शॉर्टमध्ये मी बनवणार आहे, तर नक्की बघा, कारण आता असं सांगायचं तर खूप मोठा होईल, तर शॉर्टमध्ये तुम्ही नक्की बघा. Bye bye.